लिख के ले लो, अपन मीटिंग में उस दिन शॉर्ट आउट करके क्लियर करेंगे.
हाँ, मैं लिख के लेके
जो लोकल या जो हाउस को जो है उसके कितना परसेंटेज ज्यादा है वो भी दिखाएंगे अपन साथ में.
एक्सक्यूज मी, आपका होटल हमारे लोनावाला का जो एरिया है उस एरिया में है या एरिया के बाहर है?
लोनावाला में.
हाँ, क्योंकि लोनावाला में रेट अलग है और लोनावाला एरिया के बाहर का जो एरिया है उस वहाँ होटल होगा तो उसको थोड़ा सा दाम
नहीं, ये लोनावाला में 125 जो रिसोर्ट है लोनावाला म्युनिसिपल कॉर्पोरेशन में.
ठीक है, देखता हूँ.
और सोलर पॉलिसी का एक है इशू, मैं आपको नोट करके लेके आता हूँ.
सोलर पॉलिसी तो हमने शुरू की है.
हाँ, नहीं, उसके लिए एक है सब में
नहीं, आप जो आने वाले हैं हमारे मुझसे मिलने के लिए, तब लोकेश चंद्रा हम सब बैठने वाले, एनर्जी सेक्रेटरी भी मेरे ख्याल से आभा शुक्ला है ना, आभा शुक्ला ही है, तो हम उनके साथ बात करके उसमें क्या रास्ता निकाल सकते हैं वो निकालेंगे.
ओके,
thank you. Repeat करू नका हो, नवीन मी सांगितलेलं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
मी गणेश चव्हाण, आपला टपरी संघटनेचं काम गेले 20 वर्षापासून करतो. परंतु या असं करत असताना आम्हाला लोणावळा नगरपालिकेमध्ये जे आपण पत्रव्यवहार करतो, या पत्रव्यवहाराला आमच्या अर्जांना ही नगरपालिका केराची टोपली दाखवते. आता नुकताच हो घातलेला बायोमेट्रिक सर्वे या नगरपालिकेने केला.
नाही, मगाशी तुम्ही निवेदन दिलं.
आता त्या संदर्भात दादा, एकच मिनिट.
मी सगळं वाचलं.
तो केलेलं आहे.
तुम्ही ना रिपीट करून माझा वेळ घेताय.
दादा, एकच मिनिट. त्यांनी आता पथविक्रेत्याची निवडणूक लावलेली आहे, त्याची मुदत आता 29 तारखेला घेतात आहे. परंतु सर्वे जर चुकीचा झालेला आहे आणि त्यामध्ये कुणी आलेलं आहे कुणी नाही आलेलं आहे, आपली जवळजवळ 150 लोक वंचित आहेत त्यापासून मतदार, तर ती लोकांचं मग आपण सर्वे कसं करायचा?
तुम्ही करताय?
ती एकतर पुढे ढकलावी या बंद करावी.
2 वर्षापूर्वी सर्वे झालाय.
परंतु आम्ही त्याला त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतले, परंतु एकही त्याच्यावर आम्हाला मीटिंग पण बोलवली नाही, त्यानंतर काही पत्रव्यवहार केला नाही.
2 वर्षापूर्वी. ठीक आहे, मी बघू, मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो, हे यांच्या हातात नाहीये, 2 वर्षापूर्वीच आहे त्याच्यामुळे.
हा दादा नमस्कार.
नमस्कार.
ते भांगरवाडीचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजमुळं भांगरवाडीच्या चौकामध्ये एवढी अडचण होती लोकांना की शनिवार रविवारी तर आम्हाला चालता सुद्धा येत नाही.
कारण
कारण तो ब्रिजच अजून अपुरा झालाच नाही. तो ब्रिज बरेच दिवस झाला तो ब्रिज रखडलाय.
अहो, तो PWD ने केलाय, नगरपालिकेने केलाय, नॅशनल हायवेने केलाय, कोणी केलाय?
दादा, एक मिनिट.
अण्णांना माहिती आहे ते.
दादा, तो पूर्वी 5-6 वर्षापूर्वी त्या पुलाचं काम मंजूर झालं, त्यामध्ये नगरपालिका आणि काही रेल्वे विभाग असे एकत्रितपणानं तो पूल बांधला. परंतु बांधताना पूल बांधला आणि साईडचं जे आपल्याला हे पाहिजे होता भराव आणि त्याला जॉईन करायचा, तर त्या जागा मालकांना कुठलाही माहिती नाही दिली आणि नंतर मोबदलाही दिला नाही आणि ते व्यवस्थित न केल्यामुळे ते स्थानिक लोकही काम करून देत नाही.
भराव. भराव. मोबदला दिला नसेल जागा
तर त्याबाबत पण तुमच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली तर मार्ग निघून जाईल.
त्या दिवशी ही पण ठेवा जागा मला.
दादा, तुम्ही पण चला मिटिंगला माझ्याबरोबर.
चला पुढे.
दादा नमस्ते, मी योगेश गवळी, टॅक्सी चालक मालक संघ लोणावळा खंडाळा आणि ग्रामीण परिसरचा अध्यक्ष आहे. प्रामुख्याने मुद्दे तर मांडले गेले. एक मुद्दा मला तुम्हाला निदर्शनास आणून द्यायचा आहे की आपलं नांगरगाव MIDCचे क्षेत्र आहे, तिथे 70% कंपन्या बंद पडलेल्या आहेत. इथल्या भूमिपुत्रांना काय करावं लागतंय रोजगारासाठी? तळेगाव MIDC, Takve MIDC, Pimpri Chinchwad MIDC आणि पुणे महानगर.
बंद पडायचं कारण?
तर ती पुन्हा चालू व्हावी.
बंद पडायचं कारण?
कारण तसं मी सांगू शकत नाही.
मग मग सवाल कसा हे करू शकता?
मला नाही माहित नाही. चेअरमॅनच इथे आहेत.
नमस्कार दादा, मी चेअरमॅन आहे इंडस्ट्रियल इस्टेटचा. आता 150 पैकी जवळजवळ 80-85 कंपन्या चालू आहेत सध्या. आणि विषय असा आहे की तिथं आपल्याला MSCBचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. MSCBचा आपण पत्र दिलं हो.
मी आता सांगितलं ना. MSCBचा प्रॉब्लेम मी तुमचा सॉल्व्ह करून देतो.
तोच महत्वाचा विषय आहे.
मग तो करून देतो.
हो.
त्याचप्रमाणे आणखी एक मुद्दा होता, जसं की सुनीलांना आणि आपण मिळून जे स्कायवॉकचा प्रकल्प मंजूर करून दिला त्याबद्दल लोणावळावासियांतर्फे आम्ही आपलं शतशः आभारी आहोत. त्याचप्रमाणे आणखी एक संकल्पना होती की तुंगारली धरण क्षेत्रामध्ये एक महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे एक डिझनी पार्कचं एक आयोजन केलं. त्याचप्रमाणे
एक मिनिट, हे कुणाचं आहे धरण?
हे लोणावळा क्षेत्रातलंच आहे, तुंगारली धरण, तुंगारली गावातलं.
मालकी कुणाची आहे?
लोणावळा नगरपालिकेचीच आहे.
हा.
तर ते जर तिथे
मग मी मगाशी काय सांगितलं की आम्ही कोयनेला केलंय, आम्ही तिथं गोसीखुर्दला केलंय, आम्ही अजून एका कुठला तरी उल्लेख केला. त्या धर्तीवर तिथलं सक्सेस झालं तर इथं पण आम्ही करू, मी सांगितलंच आहे.
जेणेकरून इथे लोणावळ्यातल्या भूमिपुत्रांना
साहेब, मी सांगितलेलं आहे, मी वाच
धन्यवाद.
दादा नमस्कार. दादा, लोणावळा व्यापारी
एक्सक्यूज मी, आत्ता तुम्ही जे सांगितलं ते डायरेक्टर ऑफ टाउन प्लॅनिंग कडनं ते मंजूर झालेलं आहे, निधी पण आलेला आहे, काम सुरू होईल. हा.
दादा, लोणावळा व्यापारी संघटनेतर्फे बोलतो. ॲक्च्युली हे आमचे 2-3 प्रश्न आहेत. एक तर पार्किंगचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे लोणावळा गावात.
झालं ना चर्चा मग रिपीट करू नका, एवढा मी वेळ देतो, इतके झटपट निर्णय घेतो, पुन्हा तेच तेच उगाळताय तुम्ही. त्यांनी कसा वेगळा सांगितला, असं काही असेल तर सांगा.
दादा नमस्कार.
मी बर का त्या चीफ ऑफिसर माझं ऑफिस त्या दिवशी PMRDAच्या योगेशला पण बोलवा किंवा VCवर आपण हजर ठेवू, कारण आपण काही स्पॉट पार्किंगच्या करता आजच मी त्यांच्याशी बोलतो, वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला करायचे. तर PMRDA मध्ये इथं पर्यटनाला चालना देण्याची
माझी एक सूचना आहे. एक मिनिट.
ते करावंच लागेल, आपण करू.
दादा, तुंगारली त्याचे 100 वर्ष पूर्ण होऊन म्हणजे 108 वर्ष झालेत.
अमित, अमित, अमित.
काय
डॅमचा म्हणजे जे बांधकाम आहे ते पूर्ण 108 वर्ष होऊन गेले.
कुठल्या?
तुंगारली डॅम जो नगरपालिकेचा आहे तो तो नवीन बांधण्यात यावा.
हा,
छोटासा डॅम आहे तो 52 एकरचा.
नवीन नाही आहे, त्या डॅमचं मजबूतीकरण करावं. नवीन डॅम बांधत नसतात.
त्याच्यामध्ये जसं पवना डॅमचं आपण मजबूतीकरण करून पाण्याची कॅपॅसिटी वाढवली.
वाहतोय तो, पाणी पडतंय बाहेर सगळं डॅममधून.
अरे हो, ते सांगतायत दादा.
अरे बाळा, त्याच्यामध्ये जो बांध असतो, जसं आम्ही उजनी धरणाची कॅपॅसिटी 100%ची 114% केली, कोयनेची पण वाढवली.
आता ते मावशीचं काय म्हणणं, फक्त एक शेवटचा, आता शेवट, आता शेवट फक्त मावशी एक बोलणार.
तसं आपल्याला करता येतं. तर तो विषय घ्या.
हॅलो हॅलो.
नमस्कार दादा, मी आनंद दत्तात्रय सदावर्ते, महाराष्ट्र रिक्षा पंचायत लोणावळा शहर अध्यक्ष.
हॅलो. दादा.
थांब मावशी.
आमच्या रिक्षावाल्यांची एक रिक्षा चालकांची एक व्यथा आहे की
हॅलो. अहो, किती वर्ष झाली? 100 वर्ष पूर्वी आहे.
अरे बाबा थांब ना बाई, आजीबाई थांबा.
जे आपले ज्येष्ठ रिक्षा चालक आहेत
त्यांचं झाल्यावर तुम्ही बोला.
त्यांना पासिंगसाठी जाण्यासाठी 50 किलोमीटर जाणं आणि 50 किलोमीटर येणं ह्याच्यामध्ये फारच दमछाक.
कुठं पासिंगसाठी?
किंवा आमचं जे RTO आहे Pimpri Chinchwad RTO आहे आणि प्रत्येक कामासाठी आम्हाला पिंपरीला जावं लागतं. तर आता पिंपरी चिंचवड हे प्रादेशिक झालेलं आहे. तर
मी त्यांना सांगतो, पूर्वी माझ्या बारामतीमध्ये पुण्याचा RTOचा कॅम्प आठवड्यातले 2 दिवस असायचा.
हो,
तशा पद्धतीनं मी इथं आठवड्यातला एक दिवस कॅम्प ठेवतो.
आमचं महिन्यातनं एक असेल तरी चालेल, काही हरकत नाही.
अरे आठवड्यातनं ह्या का द्यायला दे
<laughs> एक असेल तरी चालेल दादा. आणि आणखी
RTO कडं आठवड्यातला एक दिवस.
आणखी एक दादा, दादा, लोणावळा शहरामध्ये एकमेव CNG pump आहे, तो कमीत कमी 24 तास सुरू राहावा किंवा आणखी त्याची संख्या कशी उपलब्ध होईल हे जरा आपण.
रवी.
अजून कुठला पंपावाल्याला सांगा, त्याला CNGचं कनेक्शन देतो, मला भेटायला सांगा.
Okay, thank you sir.
पण दुसऱ्या भागातला सांगा, म्हणजे या भागातला असेल तर
आमचा धरणग्रस्त प्रश्न आहे आम्ही.
एक मिनिट, एक्सक्यूज मी. हो रिक्षावाले, तिथं CNG टोरंटोचा आहे का कुणाचा आहे?
पारेकर,
हा,
दादा,
ते धरणग्रस्ताचा टाटाचा विषय जुना आहे.
हा मग टोरंटोचे अधिकारी माझ्या ओळखीचे आहेत, मी करून देतो.
मी मिटिंग लावतोय, तुम्ही असं नाही करायचं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज 20-25 झाले आम्ही लढतोय, आमचा धरणग्रस्ताचा प्रश्न काय सुटत नाही. तर एवढी विनंती आहे दादा तुम्हाला की तुम्ही एवढं आमचं काम करा.
अहो ताई, ताई मी मगाशी सांगितलं, टाटाचं बोलताय ना तुम्ही. मी सांगितलं ना, 3 मीटिंग घेतल्या अनिल भाईदास पाटील यांनी, परंतु ते टाटा कंपनीशी बोललं पाहिजे. मी आत्ताच सांगितलं, मी चीफ सेक्रेटरी किंवा ACSच्या स्तरावर टाटाची मीटिंग तिथं मुंबईमध्ये लावतो आणि त्याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
दादा, 2015 पासून नगरपालिका अनिल पंप आणि वाघसागर.
या ठिकाणी दादांचा सत्कार होतोय. दादा, एक सत्कार घ्या फक्त दादा.
अमित, मुंबईला बैठकीला आपण
या ठिकाणी एक सत्कार घ्या दादा, एक एक जरा बाजूला सगळे सगळे पदाधिकारी चला बाजूला बाजूला व्हा, जरा बाजूला व्हा सगळे.
मुंबईच्या बैठकीत प्रमुख पदाधिकारी चला.